फुलविक ऍसिड जे म्हणजे आहे, ह्याचं कार्य काय, तर ह्याला दुसरा सूर्य म्हणतात. दुसरा सूर्य का म्हणतात, तर ही असं काम करतंय की याचं pH जे आहे तो ॲसिडिक होतो, त्याच्यामुळं जमिनीतनं उचलायला जे समजा तुमचे न्यूट्रिएंट्स असतील त्याला, नाही नाही न्यूट्रिएंट्स, बाकीचे न्यूट्रिएंट्स त्याला उचलण्यासाठी मदत करते.
फोटोसिंथेसिस चांगलं होतं.
फोटोसिंथेसिस चांगलं, प्रकाश संश्लेषण, त्याला प्रकाश संश्लेषण लाईट म्हणतात, त्याला लाईट म्हणतात.
ढगाळ वातावरणात वगैरे काम चांगलं होतं. हा, ढगाळ वातावरणात हे काम चांगलं होतं.
फोटो कसं असतं, कुठले बी आता एक लक्षात ठेवा, आता वनस्पती काय करते, संध्याकाळी कार्बन डायऑक्साईड सोडते आणि ऑक्सिजन घेते. याचा अर्थ रातभर ऑक्सिजन साठवलेला असतो. सकाळी लाईट आला की पान काय करतं, ऑटोमॅटिक तापलं जातं. पान तापलं की ऑक्सिजन निघून जातो, राहतो काय कार्बन डायऑक्साईड. कार्बन डायऑक्साईड जड होतो, ते खालचे मिनरल्स उचलतो, मिनरल्सला मागणी करतो, मागणी करून बरोबर कार्बोहायड्रेट्स तयार होतं, त्याला ग्लुकोज म्हणतात. बरोबर सर? ओके का?
तयार झाले.